कसं काय मंडळी, तर स्वागत आहे तुमच्या सर्वांचं आपल्या पुन्हा एकदा न्यू व्लॉगमध्ये. सो अशी मी रेडी झालेली आहे गाईज. तुम्ही कशी वाटते मी नक्की कमेंट करून सांगा. आणि आज मी कुठे चाललेली आहे हे तुम्हाला लवकरच समजेल. एकदम माझ्या ड्रीम प्लेसवर चाललेली आहे गाईज. मी फर्स्ट टाईम चाललेली आहे. मला खूप दिवसापासून जायचं असतं, पण ते म्हणतात ना, बुलावा आल्याशिवाय काही होत नाही. सो तसंच काहीतरी आहे. आणि आत्तापर्यंत लोक खूप लोकांनी गेस पण केला असेल I think so की मी कुठे आली आहे. थंबनेल कदाचित टाकेन पण मी, नाहीतर सस्पेन्ससुद्धा असेल. तुम्ही नक्की मला कमेंट करून सांगा. So this is my whole look. Blue कलरची छान अशी मी साडी घातलेली आहे, सिम्पल मेकअप. आणि तुम्ही नोटीस करू शकता इथे मी आहोंचे कानातले आणि आहोंचं गळ्यातलं सुद्धा घातलेलं आहे. थोडा वेगळा लुक केलेला आहे आज. सो चलो आता चला निघूया. यांचं हे आवरायला गेलेले आहेत. इथे मी बॅगसुद्धा बऱ्यापैकी रेडी करून ठेवली आहे. न्यूज चालू आहेत. सो चलो, this is my final look. काहीच आमचं आवरलं सगळं, निघालो आहे आता, बघू शकता. सो चलो आता काहीतरी नाश्त्याचं बघू. थांबा, लाईट व्यवस्थित नाही आहे. आता काहीतरी नाश्त्याचं बघू आणि मग निघू डायरेक्ट. चलो
आता निघालो आहे आम्ही. आता जस्ट आपण तुळजापूर सोडतो आहे. गावाच्या मागचा रोड आहे हा. सो इथून डायरेक्ट आपण हायवेला लागणार आहे. इथे तुम्ही तीन नावं बघू शकता, त्याच्यामधलं कोणतं आहे हे तुम्ही गेस करू शकता. सो चलो आता जाऊया. नाश्ता वगैरे नाही केला, म्हटलं ऑन the vetch करूया काय ते मिसळ वगैरे जे काय भेटेल आपल्याला ऑन the way, dosa वगैरे बघू डायरेक्ट जाऊन. आता आम्ही सोलापूरमध्ये पोचलेलो आहे. इथूनसुद्धा पुढे आपला प्रवास आहे. ह्याच्या थोड्याशा वेळेतच इथेसुद्धा बघू शकता तुम्ही, बरेच लोकांनी गेस केलेलंच असेल आणि आप तुम्हाला थंबनेलवरून तर समजलेलंच आहे. Yes, we are reach at Akkalkot. तर बघा पुढे व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघतच राहा. खूप कमी वेळेतच आता आपण तिथे पोचणारच आहोत. आणि येस गाईज, हा व्हॉइस ओव्हर देते मी. I know vlogs खूप लेट झालेले आहेत. हे तुळजापूर वगैरे नंतर मध्ये खूप व्लॉग्स आले, त्याच्यानंतर हा मी व्लॉग्स तुमच्यासोबत शेअर करत आहे, कारण की माझ्याकडून क्लिप्स थोड्याशा मिसमॅच झालेल्या आहेत, त्याच्यामुळे त्यानंतर माझी तब्येतसुद्धा बरी नव्हती, मग व्हॉइस ओव्हर मला द्यायला एवढं पॉसिबल नव्हतं होत, त्यामुळे. सो आता आपण अक्कलकोटला पोचलेलो आहे, ते बघू शकता तुम्ही. स्वामींच्या भेटीला आपण आलेलो आहे. माझा फर्स्ट टाईम आहे अक्कलकोटला.
खरंच एकदम म्हणतात ना स्वर्ग, डायरेक्ट पृथ्वीवरचा स्वर्ग म्हणजे काय तर अक्कलकोट. जे जे स्वामी भक्त आहेत त्यांना खरंच इथे आल्यावरती काय फिलिंग येते हे मला शब्दात मांडायची अजिबात गरजच नाही आहे गाईज. सो चलो आता जाऊया. कुठे आहे, काय आहे, कसं होतं आम्हाला काहीच माहिती नव्हतं आणि ह्याच दिवशी आम्ही रिटर्नच पुण्याला फिरणार आहोत, त्याच्यामुळे लगेच आपण दर्शन करूया सगळं व्यवस्थित आणि मग डायरेक्ट निघू आपण. प्रवास आपला पुण्याचा परत सुरू होणार आहे गाईज. तर आता आम्ही ॲप्रॉक्स बाराच्या एकच्या दरम्यान I think आम्ही पोचलेलो. गर्दी तुम्ही बघू शकता, कारण की सप्ताह चालू झालेला, दत्त जयंती होती जवळच, त्याच्यामुळे.
सो येस गाईज, आपण पोहोचलेलो आहेत आपल्या डेस्टिनेशनवर. तुम्ही बघा खूप लाईन आहे, बघू इकडे. चला आपण बघूया, पुढे जाऊया. चलो.
तर आता गाडी वगैरे आपण व्यवस्थित पार्किंग केलेली आहे. आता अन्नछत्राच्या समोरच आहे, तिथून आपण चाललेलो आहे आता स्वामी दर्शनासाठी. तर आपण फूल वगैरे सगळं बघूया कुठे काय भेटतं इथे आता, आणि समोरच आहे, तुम्ही बघू शकता. सो चलो पहिला हार फूल गुलाबाचं वगैरे सगळं घेऊया आपण सामान आतमध्ये वाहण्यासाठी. तर आता इथे मी घेतलं आणि निघालोय. आता लाईन तर आहे, बघू कसं दर्शन होतं आहे. प्रॉपर दर्शन झालं पाहिजे, कारण की एवढ्या लांबून आपण येतो आणि फर्स्ट टाईम चाललेली आहे मी, त्याच्यामुळे फर्स्ट टाईम आहे. खूप छान, खूप दिवसांपासून मला जायचं होतं, पण ते म्हणतात ना शेवटी योग आल्याशिवाय किंवा बुलावा आल्याशिवाय आपण तिथपर्यंत जात नाही, तसंच काहीतरी. सो आत्ता आलेला म्हणून आपण आलेलो आहे. खूप एकदम क्विक झटपट आमचं ठरलेलं, आदल्या दिवशीच ठरलेलं, दुसऱ्या दिवशी आम्हाला निघायचंच.
सो येस गाईज, आम्ही आलेलो आहोत अक्कलकोटला.
तर आता इथे मोजकीच गर्दी होती, नशीब चांगलं दुपारचं टायमिंग होतं, त्याच्यामुळे खूप झटपट असं दर्शन होईल असं वाटतच होतं, कारण की लाईन खूपच कमी होती त्याच्यामुळे. आणि इथे स्क्रीनवरती तुम्ही बघू शकता स्वामींचं दिसत आहे. ओ my God, एकदम मस्त स्वर्गवाली फिलिंग येते तिथे गेल्यावरती. आपण सगळं विसरलं जातं, एक नवीनच कॉन्फिडन्स ऊर्जा भेटते आपल्याला सगळ्या गोष्टी करण्यासाठी. जे काही आपलं स्वप्न आहे किंवा जे काही प्रॉब्लेम्स आहेत त्याचं एकदम म्हणतात ना उत्तर भेटल्यासारखं तिथे गेल्यावरती वाटतं. माझ्या तर लिटरली एकदम भरून आलेलं, किती मी सांगू त्यांना किंवा किती काय असं सगळं हे जे फील प्रत्येकाला होतच असेल, जसं मला झालेलं आहे अक्कलकोटला. कोणाकोणाला हे सगळं फील होतं नक्की मला कमेंट करून सांगा की तुम्हाला अक्कलकोटला गेल्यावर काय वाटतं, नक्की मला कमेंट करून सांगा. सो छान असं दर्शन झालेलं, माझ्या चेहऱ्यावरचा आनंद तुम्ही बघूच शकता इथे. आणि समोरच त्यांच्या ते रुद्राक्षाचं स्वामींचं चेहरा बनवलेला आहे, ते तर मस्तच आहे एकदम. तिथे सुद्धा छान असे फोटोशूटच मी काढलेले आहेत. आपल्या इंस्टाग्रामवरती आहेच, इंस्टाग्रामला सुद्धा फॉलो करा, कारण की सगळ्यात पहिले अपडेट त्याच्यावरती येतात की कुठे गेले, काय काय आपलं सगळं चालू आहे ते त्याच्यावरचं बघू शकतो. खूप छान मस्त वाटत आहे. प्रत्येक भक्तांचं किंवा प्रत्येक माणसांचं तिथे डोळ्यात दिसत होतं की त्यांना स्वामींना नाही का कसंही बघायचं होतं, भेटायचं होतं. त्याच्यामुळे एवढी त्याच्यानंतर मस्त फोटोज, रील्स वगैरे काढले. खूप छान छान मस्त वाटलं, एकदम छान रील्स पण आलेत. तुम्ही इंस्टाग्रामवर बघू शकता, तिथे पोस्ट झालेले आहेत. आणि इथून आम्ही छान असे स्वामींचे छोटासा फोटोसुद्धा घेतलेला आहे अक्कलकोटमधून. तर ते कोणता आहे ते येणाऱ्या अपकमिंग व्लॉगमध्ये तुम्हाला दिसूनच येईल. त्याच्यानंतर आम्ही मस्त स्वामींच्या इथला प्रसाद घेतला, जेवण केलं, जेवण भात परत चपाती, छान असा शिरा होता, खूप मस्त होता. ते सगळं करून मला ऑलमोस्ट निघायला तीन वाजले होते. चलो आपला पुण्याचा प्रवास परत चालू करूया आणि लवकरच भेटूया परत अक्कलकोटमध्ये अशी इच्छा आहे. बघू स्वामींचा नक्की भेटू. सो चलो बाय बाय अक्कलकोट. आता निघालेलो आहे आपण पुण्याला. सो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा. आणि तुमचे काय काय अनुभव आहेत स्वामींबद्दल किंवा तुम्हाला काय काय वाटतं अक्कलकोटला गेल्यावर, काय फीलिंग, पुन्हा भेटूया असंच एकदम छान असा नवीन व्लॉग घेऊन.
येते.
सो स्टे ट्यून गाईज आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आता मी काय पूर्ण पुण्याला जाण्याचा व्हिडिओ नाही बनवलेला आहे. सो हे जे क्लिप्स होते ते मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत. I know व्हिडिओला खूप उशीर झालेला आहे. हा अक्कलकोटचा व्लॉग आहे. ह्याच्यानंतर मी अजून एका ठिकाणी गेलेली देवदर्शनाला, तो सुद्धा व्लॉग येईलच ह्याच्यानंतर. सो स्टे ट्यून काय, चॅनलला नक्की आपल्या सबस्क्राईब.